पाहू शकता मित्रांनो, आत्ताच भुंगा आणि मेहरबान यांच्याविरुद्ध जी शर्यत झाली होती ती म्हणजे सम्राट आणि सिकंदर. तर प्रेक्षकांनी पाहू शकता, सुंदर अशी गाडी पळाली आणि हा सम्राट बैल म्हणजेच आकाश संभाजी खडे उकरुल आणि कल्पेश शेठ म्हसे उकरुल यांचा हा सम्राट बैल आहे. त्याचबरोबर प्रेक्षकांनी पाहू शकता, त्याच्यासोबत जो पळाला तो म्हणजे सोनू शेठ यांचा सिकंदर आणि आपला सम्राट पळाला आणि त्यांच्या विरुद्ध गाडी पळाली आपला मेहरबान आणि भुंगा पळाला. सोनू शेठ यांचा सिकंदर आणि आपले सर्वांचे लाडके तेजा बैलाचे मालक संग्राम उदयशे दादा पाटील यांचा सिकंदर पळाला. सुंदर अशी गाडी पळाली आणि खरंच मित्रांनो, मेहरबान आणि भुंगा ही देखील एक टॉपची गाडी होती. आई एकविरा केसरीमध्ये एक नंबरची मानकरी. त्याचबरोबर प्रेक्षकांनी पाहू शकता, ही जी बैलं आहेत मुंबई बिंजोडला टॉपला पळणारीच गाडी होती आणि एक टॉपची शर्यत झाली. म्हणजे ही देखील एक अपराजितच जोडी आहे, सम्राट आणि सिकंदर. आणि दोन्ही मालकाचे खूप खूप अभिनंदन. कल्पेश शेठ झाले, आकाश शेठ झाले, तसेच आपले सोनू शेठ झाले. सर्वांचे खूप मनापासून आपण अभिनंदन करूया या व्हिडिओच्या माध्यमातून, कारण त्यांच्या या सम्राटनी आणि सिकंदरनी एक चांगलाच इतिहास घडवलेला आहे आजची ही शर्यत जिंकून. तसं तुम्हाला थोडं पुन्हा देखील दाखवतो. पाहू शकता सम्राटला तुम्ही आणि सम्राट देखील खूप टॉपच्या गाड्यांमध्येच खेळतोय आणि सिकंदर एक अपराजित जोडी होती आणि आज विजय मिळून चांगला एक प्राप्त केला आहे.